पाण्यासाठी महिलांचा हंडा मोर्चा. इगतपुरी तालुक्यातील वाळविहीर येथील महिलांचा पाण्यासाठी भर उन्हात हातात तिरंगा घेऊन आणि डोक्यावर हंडे घेऊन एल्गार कष्टकरी संघटनेचे अध्यक्ष भगवान मंदे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायतीवर मोर्चा काढण्यात आला. या ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या बारा वाड्या पाड्यांना घरापर्यंत नळद्वारे पाणी मिळावे म्हणून एक कोटी वीस लाख रुपये खर्च करून जल जीवन मिशन योजनेअंतर्गत काम मागील वर्षी पूर्ण करण्यात आले होते. तर एक वर्ष अगोदर काम पूर्ण होऊनही अजून या ठिकाणी नळाला पाणी आले नाही. पिण्याच्या पाण्यासाठी टँकरने पाणी मिळावे यासाठी तहसीलदार व गटविकास अधिकारी यांना प्रस्ताव देऊनही एक महिना उलटूनही अजून टँकर मंजूर न झाल्याने महिलांनी एल्गार संघटनेच्या माध्यमातून ग्रामपंचायतवर मोर्चा काढला आहे. यावेळी एल्गार कष्टकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली आक्रमक होत हांडा मोर्चा काढून थेट ग्रामपंचायत कार्यालयात ठिय्या मांडून या ठिय्या आंदोलनात शाळकरी लहान मुले, महिला, ग्रामस्थ, शालेय विद्यार्थ्यांसह सहभागी झाले होते. तहसीलदार अभिजित बारावकर आणि गटविकास अधिकारी महेश वळवी यांनी आठ दिवस अगोदर फक्त गावात येऊन चक्कर मारून विहिरीची पाहणी केली आणि निघून गेले. त्यानंतर अजून महिलांची पाण्यासाठी भल्या पहाटेच उठून लेकरांना घरी सोडून तीन ते चार किमीची पायपीट करत पाणी आणावे लागत आहे. जर जलजीवन मिशनची कामे येथे पूर्ण झाले असल्याचे अधिकारी सांगत आहेत, तर नेमके या योजनेचे पाणी येथील त्रस्त नागरिकांना न मिळता नेमके कुठे मुरते असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. लाखो करोडो रुपये खर्च करून हर घर हर नल हर जल ही घोषणा हवेतच विसरल्याचे विराट चित्र इगतपुरी तालुक्यात समोर येत आहे. विशेष म्हणजे या ग्रामपंचायतीच्या हाकेच्या अंतरावर वाकी खापरी धरण आहे. धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती या ठिकाणी दिसत आहे. या आंदोलनात महिला वर्ग, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आता तरी प्रशासनाला जाग येईल अशी आशा या महिलांनी व्यक्त केली आहे.
आदिवासी माणुसकीची भीक नको, माणुसकीची भीक नको.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.